सध्या देशातल्या पाच राज्यांच्या निवडणुका चालू असल्याने राजकीय चर्चा, आरोप प्रत्यारोप, हेवेदावे यांनी वातावरण तापवलं आहे. निवडणूक हा भारतात एक उत्सव असतो हे पुन्हा एकदा या निवडणुकांच्या निमित्ताने दिसून येत आहे. याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीला सविस्तर मुलाखत दिली. त्यात त्यांनी याआधीही एकदोनदा बोलून दाखवलेला एक मुद्दा पुन्हा नव्याने मांडला आणि त्यावर चर्चा सुरू झाली. तो मुद्दा म्हणजे वन नेशन वन इलेक्शन. खरं तर भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत पहिल्यापासून आग्रही भूमिका घेत आलेत. पण अशी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेणं शक्य आहे का? त्याचे परिणाम काय होऊ शकतात, याचा उहापोह आज आपण करणार आहोत. चला तर मग. भारतात निवडणूक आणि त्याभोवती सतत फिरत राहणारं राजकारण आपल्याला नवीन नाही. सध्या चालू असलेल्या पाच राज्यांच्या निवडणुका आणि त्याभोवती एकवटलेलं राजकीय वातावरण हे याचंच एक उदाहरण म्हणावं लागेल. भारताच्या कुठल्या ना कुठल्या भागात निवडणूक चालूच असते. त्या निवडणुकीचं नियोजन करण्यासाठी निवडणूक आयोग ही संस्था काम करत असते. निवडणूक आयोग ही भारतातली सदा सर्व काळ व्यस्त असणारी स्वायत्त संस्था म्हणावी लागेल. या निवडणुकांसाठी येणारा प्रशासकीय खर्चही मोठ्या प्रमाणावर आहे. या खर्चाचं नियोजन करण्याचं कामही निवडणूक आयोगच करते. त्याचबरोबर निवडणूक म्हटलं की आचारसंहिता अनिवार्य असते. एखाद्या भागात निवडणूक आली की त्याच्या
Sample complete. Ready to continue?